आपण ही जी तयारी बघतो आहोत त्याच्यावरनं तुम्हाला नक्की अंदाज आलेला आहे की आपल्याला कोणत्या प्रकारचा व्हिडिओ बनवायचा आहे ते. ही आहेत नागवेलीची पानं, ह्याचं आपण tambul बनवणार आहोत. माझ्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण देवीचा आवडता असा tambul तयार करत आहोत. आता ही पानं काही घरची नाही आहेत, आपण नेहमी बाजारातून आणतो तीच आहेत. कात, सुपारी, लवंग, वेलची, जायफळ, कंकोळ, गुलकंद, सुकं खोबरं याचा वापर करून तयार केला जातो तो पानाचा_विडा, पानपट्टी आपण काहीही म्हणू शकतो. विड्यांचे सुद्धा असंख्य प्रकार आहेत. गोविंद विडा आहे, पानपट्टी आहे, तुरेवाला गोविंद विडा आहे. तुरेवाला गोविंद विडा ह्याचा व्हिडिओ मी यापूर्वी तयार केलेला आहे, तो अपलोडही केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन. ही सगळी तांबूलची तयारी आहे. ही जी सुपारी आहे ती सुपारी नसलेली म्हणजेच औषधी अशी सुपारी आपली तयार आहे. त्याला आम्ही बिन सुपारीची सुपारी असं म्हणतो. याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, जरूर ती पहा कशी तयार करायची, अगदी सोपी आहे तयार करायला. तर अशी ही बिन सुपारीची सुपारी आपण याकरता घेतलेली आहे. वेगळा चुना न घेता तो मी पानालाच लावून घेतलेला आहे. हे जे आहे ते सुकं खोबरं आहे, एकदम बारीक जे मिळतं, अर्थात मी हे घरी तयार केलेलं आहे. ह्यासाठी आपण गुलकंद घेतलेला आहे. हे माझं विकतचं गुलकंद आहे आणि विड्यात घालण्यासाठी कात वापरला जातो तो घेतलेला आहे. जेवल्यानंतर अन्नपचन होण्याच्या दृष्टीने विडा हा खूप महत्त्वाचा आहे. mukhshudhhi म्हणून सुद्धा त्याचा वापर केला जातो. पक्वान्नाचं जेवण असतं तेव्हा ते खूप जड असतं, ते आपल्या पोटाला हलकं व्हावं म्हणून आपण पान खातो, mukhshudhhi म्हणून त्याचा वापर केला जातो. योगेश्वरी देवीचा प्रसाद म्हणून सुद्धा हातावर tambul दिला जातो. आपण आत्ता ज्या सगळ्या वस्तू पाहिल्या त्या पानामध्ये एकत्र कुटून केल्या जातात आणि ओलसरपणा किंवा गोडी यावी म्हणून त्याकरता गुलकंद वापरला जातो. याशिवाय trayodashgunivida हा तयार केला जातो, म्हणजेच त्याच्यामध्ये बडीशोप, धनाडाळ, बदाम, काजू, गुलकंद, गुलाबाच्या पाकळ्या, सुक्या खोबऱ्याचा किस, ज्येष्ठमध, केशर, लवंग, दालचिनी, सुपारी, जायफळ, वेलची, चुना आणि कापूर.
एवढे सगळे पदार्थ वापरतात त्याला त्रयोदशगुणी विडा असं म्हटलं जातं. म्हणजे सर्व गुणांनी समृद्ध असा हा विडा तयार केला जातो. प्रत्येक पदार्थाचे गुणधर्म हे वेगवेगळे आहेत आणि ते आपल्या शरीरामध्ये जायला हवेत औषध या दृष्टीने सुद्धा. म्हणून ही आपण पान खातो, विडा खातो, दुसऱ्यांना देतो. साधं जेवण झाल्यावर सुद्धा पान खाण्याची पद्धत आहे. अगदी सुपारी नाही घातली तरी सुद्धा चुना आणि कात वापरून रोजच्यासाठी पान तयार केलं जातं, खाल्लं जातं. आता आपण ही जी घरी सुपारी तयार केलेली आहे त्यामध्ये बडीशोप, वेलची, लवंग, जायफळ, ज्येष्ठमध, ओवा, दालचिनी, सुकं खोबरं यासारख्या सर्व औषधी पदार्थांचा आपण वापर केलेला आहे. सर्व औषधी गोष्टी यामध्ये आहेत. ज्येष्ठमधासारख्या की घसा जर बसलेला असेल तर त्याच्याही दृष्टीने ज्येष्ठमध आपण वापरतोच, त्यामुळे ही औषधी सुपारी तयार केलेली आहे. आता पानं चिरून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे सगळं वापरायचं आहे. याकरता मी पानं 10 घेतलेली आहेत. या दृष्टीने आपल्याला साहित्य घ्यायचं आहे यातलं. या गुलाबाच्या पाकळ्या आहेत, थोड्याशा मी साखरेमध्ये घालून ठेवलेल्या होत्या. पानाची देठं असतात ती आपण काढून घेतलेली आहेत. खरं तर ती सुद्धा औषधी आहेत, पण आपण ती काढली आहेत. तसंच तुम्ही करून घ्या. आपण ही पानं तोडलेली आहेत. यासाठी आपण ही जी औषधी सुपारी आहे 2-3 चमचे ती आपण घालणार आहोत. जेवढी आपण पानं वापरले त्याप्रमाणे सुपारीचा वापर करायचा आहे. हे सुकं खोबरं हे सुद्धा आपण घालून देतो आहोत. अगदी थोडासा कात आपण वापरतो आहोत. आता हे एकदम रसाळ असलेलं गुलकंद आहे, ते वाया जाऊ नये, खूप महाग असते ही गोष्ट, त्यामुळे मी थेट या पानांच्या मध्येच घालणार आहे. ते आपण 1 चमचा घालणार आहोत. हे घातल्यावर पुन्हा आपण जी पानं तोडलेली आहेत ती घालून देणार आहोत. आणि आता हे सगळं मिक्सरमधून आपल्याला काढायचं आहे की झालं आपलं tambul तयार. आपण हे सर्व घालून झालेलंच आहे यामध्ये, पण आपल्या अजून एक 2-3 गोष्टी राहिलेल्या आहेत. त्यामध्ये हिरवी वेलची त्या आपण 2 घेतलेल्या आहेत. आपली जेवढी पानं आहेत साधारण 12, तेवढ्याला 2 वेलची पुरेशा आहेत. ही बडीशोप आहे, बारीक असलेली एकदम छान, खूप चव याची छान असते, त्यामुळे काश्मीरी बडीशोप आपण घेतलेली आहे याकरता. तसंच आपल्याला ओलं खोबरंसुद्धा वापरायचं आहे. आता एक लक्षात घ्यायचं की ओलं खोबरं जरी आपण वापरलेलं असेल तरी हे tambul 15 दिवस तरी नीटपणाने टिकू शकतं. ओलं खोबरं असूनसुद्धा खराब अजिबात होत नाही. फ्रीजमध्ये आपण ते ठेवायचं आहे. आता हे सर्व पदार्थ आपण यामध्ये घालून देतोय.
आणि हे आपल्याला आता मिक्सरमधून बारीक करायचं आहे. चला तर मग हा ताजा ताजा बहुगुणी त्रयोदशगुणी असा असलेला देवीचा प्रसाद असलेला tambul तयार आहे. तर चला तर मग चॅनेलवर नवीन आहेत, पहिल्यांदाच हे बघतायत तर त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ आवडल्याची एक छोटीशी पसंती येऊ देत. तेव्हा भेटूया अशाच छान छान व्हिडिओंसह. धन्यवाद.